डिश आणली मी. फ्रेश फ्रेश अशा मिरच्या आणि टोमॅटोज तोडलेल्या आहेत मी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे सव्वा नऊ आणि परीला आज स्कूलला पाठवता आलं नाही. तुम्हाला मी काल रात्री सांगितलं, सर्दी झालेली आहे तिला आणि थोडासा ताप पण आला होता. तर मग रात्री परत मी तापाचं औषध दिलं तिला, सर्दीचं तर अगोदर दिलं होतं आणि आता थोडंसं बरं वाटतंय. ताप तर आता नाही आहे तिला, पण मग अजून एक दिवस सुट्टी घ्यावी लागणार कारण की सर्दी आहे तिला. आणि नंतर मग तिला स्कूलला पाठवता येईल. मग स्कूल तर पाठवता येणार कारण की शनिवार लागतं. आज आहे गुरुवार, उद्या नाही पाठवणार शुक्रवार, मग शनिवार रविवारी तर सुट्टीच असते. बेला गेलेली आहे स्कूलला. तिचं म्हणणं होतं मॅडमचं, कधी ती गेली नाही स्कूलला तर मला का बरं स्कूलला पाठवते, तू नेहमी तिला घरी ठेवते, मला स्कूलला पाठवते. सकाळी उठल्यावर इतकी बडबड बडबड चालू असते तिची. हां, तिला म्हटलं अगं तयारी करायची आपल्याला, चल. तर तिचं एकच नुसतं मला स्कूलला पाठवतात. स्कूलला जायचं एक तर तिला खूप कंटाळा आहे. मला इतकं हसायला येत होतं सकाळी सकाळी. तर आम्ही चहा घेतलेला आहे. तर आता मी परीसाठी ब्रेकफास्ट बनवते आणि तिला मेडिसिन पण द्यायची आहे. तर मग कसं थोडंसं बरं वाटणार तिला. आणि जी नेहमीची जी कामं असतात सकाळची ती पण आवरायची आहे. तर ती तर काय रेग्युलर ठरलेली असतात आपल्याला, एक्स्ट्रा जी आपण ॲड करतो ती अजून मग थोडंसं काम वाढतं. तर चला पटापट कामं करून घेते आणि दिवसभरात काय होतं आणि काय वेगळं दाखवता येईल ते बघूया. चला, माझं जस्ट आवरून झालं, परीचं पण आवरून झालं आणि परीचा ब्रेकफास्ट झाला. आता ती फ्रूट खात आहे. मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे, थोडा वेळ ती कार्टून बघते. तर आज मस्त असा छानसा बेत होणार आहे. तर आज मी बनवणार आहे वरणबट्टी. आणि वरणबट्टीचं जे बट्टीचं जे पीठ आहे ऑलरेडी मी ते भारतामधून घेऊन आले होते आणि आम्ही विचार केला चला मस्त वरणबट्टी बनवूया. आणि मी वांगी पण घेऊन आली होती, पण वरणबट्टी बनवतो त्याच्यासाठी ना ती हिरवी वांगी असतात ना अशी कोवळी छोटी, तर त्याची भाजी खूप छान लागते. पण ते वांगे तर इथे अवेलेबल नसतात, म्हणून ही जी मोठी वांगी आहे ना, हे बघा ही मोठी वांगी, तर याची मी वांग्याची भाजी बनवणार आहे मस्त हिरव्या मिरचीमध्ये. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, जिरे, मीठ वगैरे ते पूर्ण ग्राइंड करून ती भाजी खूप मस्त लागते. काय काय लोक आहे ना घोटून सुद्धा भाजी बनवतात वांग्याची, पण आम्हाला घोटून नाही आवडत. आम्हाला असेच छान असे पीसेस कट करून त्याची भाजी आवडते. आणि वरणबट्टी असणार आहे, त्यासोबत कांद्याची चटणीसुद्धा मी बनवणार आहे. तर चला आता वाजलेले आहे पावणे बारा, तर स्वयंपाक करता करता साडेबारा होतील आणि मनोजची पण मीटिंग आहे एक वाजता, तर तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. आता पटापट स्वयंपाक करते. वरणबट्टी पण खायची खूप इच्छा झालेली आहे. वातावरण मस्त आहे, म्हणजे हलकीशी थंडीसुद्धा वाजते आणि असं गरम पण होते, म्हणजे हलकंसं ऊनसुद्धा आहे. तर अशा वातावरणात असं गरम गरम म्हणजे वरणबट्टी किंवा असं काही भाकरी भाजी, पिठलं भाकरी खायला खूप मजा येते. तर पटकन मी बनवून घेते, तसं मी तुम्हाला दाखवेन. चला, सव्वा बारा झालेले आहेत. इथे मी बट्टी स्टीम करायला ठेवलेली आहे बघा. इथे वांग्याची भाजी हिरव्या मस हिरव्या मिरची आणि कोथिंबीरमध्ये ते सगळं वाटण करून, इथे कांद्याची चटणी आणि इथे वरण होत आहे. आता ही स्टीम झाल्याच्या नंतर, गार झाल्याच्या नंतर नॉर्मल असं तेलामध्ये आपण जसं फ्राय करून घेतो तसंच मी फ्राय करून घेणार. आणि कांद्याची चटणी पण खूप मस्त लागते म्हणून ती पण बनवलं मी थोडी. सगळं कॉम्बिनेशन असतं ना, कांद्याची चटणी, वांग्याची भाजी, परत कैरीचं लोणचं है ना, मग तर विचारायलाच नको, एक माणूस तर एकदम खुश. आली आता आली वाटतं, बेल आली आली,
चला चला मध्ये चला.
चला चला, आली आली. काय बाई, स्वयंपाक झालेला आहे. तर इथे आहे बट्टी, छान असे गोल्डन कलरच्या फ्राय करून घेतलेले आहे. तेल होतं म्हणून इथे पापड सुद्धा फ्राय केले. इथे आहे मस्त हिरव्या मिरचीमध्ये लसूण जे वाटण केलं होतं त्याच्यामध्ये वांग्याची भाजी बनवली. इथे वरण, यावेळेस वरणाला छान फोडणी दिलेली आहे लसणाची, जेणेकरून अजून छान टेस्ट येईल. इथे आहे कांद्याची चटणी बघा, आणि इथे आहे कैरीचं लोणचं. तर आता आम्ही जेवण करायला बसतो, भूक लागलेली आहे, पावणे एक होत आलेला आहे. आणि जेवण झाल्याच्या नंतर मग बोलते तुमच्याशी. जेवण झालं आमचं. परीला जस्ट मेडिसिन दिली आणि तिला म्हटलं एक तास झोपायचं आहे. आज प बेलाची पण वन टाईम स्कूल आहे, तर मॅडमला पण आता सांगणार आहे झोपायला. तर मला म्हणते मी आता झोपली तर मग रात्री मला झोप येणार नाही. दोघींचं पण तेच म्हणणं चाललंय. म्हटलं काय जरी झालं तरी पण तुम्हाला एक तास दोघींना झोपावं लागणार, मी काय तुम्हाला टी व्ही बघू देणार नाही. एक तास आराम करा, उठल्याच्या नंतर तुम्हाला मग टी व्ही बघायचं टी व्ही बघा, काही खेळायचं असेल तर खेळा. हो ना, रेस्ट इम्पॉर्टंट आहे परी. आणि आता जसं मेडिसिन दिली दिल्याच्या नंतर तर अजूनच इम्पॉर्टंट असतं. काय ग मॅडम, जेवली का तू? काय खाल्लं बेला आज? सांग ना सगळ्यांना काय खाल्लं आज?
पुरी.
नाही नाही, त्याला पुरी नाही म्हणत, वरणबट्टी.
वरणबट्टी.
वरणबट्टी आणि त्याच्यासोबत काय खाल्लं तू?
वरण.
नाही, कांद्याची चटणी. काय खाल्लं?
वरण पण खाल्लं ना.
वरण पण असतं, वरणबट्टी तर खाल्ली, त्यासोबत कांद्याची चटणी पण खाल्ली ना तू?
हम्म.
चांगलं लागत होती ना, टेस्टी लागत होती ना?
अभिला दे ना.
चला, मी जस्ट गार्डनमध्ये आले आणि तुम्ही बघितलं होतं आम्ही गार्डनमध्ये आलो होतो तर गार्डनची अवस्था कशी होती. भरपूर झाडं खराब झाली होती, पण आपण जी फुलांची झाडं लावली होती तर ती चांगली राहिली आणि भरपूर फुलंसुद्धा आलेले होते. इवन जास्वंदीचं पण झाड खूप चांगलं राहिलं. इवन हे ॲपलचे जे झाड आहे त्याला पण काही झालं नाही. आणि तुम्हाला माहिती असेल अगोदर जेव्हा आपलं गार्डनमध्ये जेव्हा काम करत होतो तुम्हाला सांगितलं जास्त भाज्या वगैरे लावायच्या नाही आहे, पण आम्ही एक मिरचीचं झाड आणलं होतं आणि टोमॅटोचं झाड आणलं होतं आणि ते सुद्धा लावलं होतं, ते तुम्हाला दाखवलं होतं मी. तर आम्ही नव्हतो तरी पण ते झाड इतकं चांगलं राहिलं आणि आम्ही नव्हतो तेव्हा मिरच्या पण येऊन गेल्या होत्या, टोमॅटोज पण येऊन गेले होते आणि आत्ता पण मिरचीच्या झाडाला मिरच्या आलेल्या आहेत, टोमॅटोज आलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी. आणि ते झाड पण एकदम मोठं झालेलं आहे. आम्ही जेव्हा आलो होतो ना तर पिकलेले टोमॅटो चार पाच अक्षरशः असे खाली पडले होते. तुम्हाला माहिती आहे पिकलेले जेव्हा टोमॅटो पिकतात तेव्हा ते खाली असे पडतात, जेव्हा आपण तोडत नाही तेव्हा. तर मग असे पडलेले होते आणि पक्ष्यांनी ते खाल्ले होते. आणि आत्ता पण मला काही मिरच्या दिसत आहेत, तर ते आम्ही नव्हतो तेव्हा आले होते आणि मग ते पण थोडे खराब झालेले आहे, ते दाखवते. पण मिरच्यांना आणि टोमॅटोजला बघून इतकं भारी वाटलं ना, तर आम्ही नव्हतो तरी पण ते चांगले राहिले आणि टोमॅटोज आलेले आहे. आता तर हा महिना हा महिना जो सप्टेंबरचा आहे तेव्हा जे असेल ते थोडंफार येईल, पण ऑक्टोबरपासून तर काहीच येणार नाही, तेव्हा तर जास्त थंडी असेल. पण तुम्हाला दाखवते मी, थांबा. हा बोलून इथे हे बघा, तुम्ही बघू शकता आम्ही नव्हतो तेव्हा ना हे असे मिरच्या आल्या होत्या आणि असे खराब झालेले आहे. पण तुम्ही इथे बघू शकता हे नवीन मिरच्या, इथे पण थोडंसं पावसाच्या डागामुळे बघा बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. इवन इथे सुद्धा नवीन मिरच्या आलेल्या आहेत, दोन नवीन मिरच्या हे तोडून घेईल मी आता. हे बघा हे, आणि थोडंसं झाड पण खराब झालेलं आहे मिरचीचं. आणि इथे टोमॅटोचं झाड आहे, तुम्ही बघू शकता इथं छान असे टोमॅटो आलेले आहे इथे. आणि या साईडला पण एक टोमॅटो आहे, हा पण पिकलेला आहे. अजून फुलं आलेली आहेत, इथे फुलं आलेली आहेत, इथे पण मला असं वाटतं टोमॅटो येतील. पण आता काय लगेच तोडणार नाही, कारण की पिकलेलेच नाही तर मग तोडून काय फायदा. पण मी मनोजला विचारते कच्च्या टोमॅटोचं काय बनवता येईल का, पण या दोन मिरच्या आहेत या पण मी तोडून घेते, कारण की त्या पिकलेल्या आहेत आणि मोठे पण झालेले आहेत. मग जास्त दिवस ठेवलं तर मग ते एकतर ऊन असलं असतं तर अजून ना कडक तर रेड झाले असतील. हे बघा अजून एक इथं, म्हणजे अशा तीन छान मिरच्या आहेत, त्या काढून घेते मी आता. म्हणून सांगितलं हिरवे टोमॅटोज तोडून घे कोमल, एक तर तू त्याचा ठेचा बनव नाही तर हिरव्या टोमॅटोची चटणी बनव. तर बघा दोघांपैकी एक मी बनवेन. आता हे मी टोमॅटो ज्या मिरच्या आहेत त्या तोडून घेते. <clears throat> Dish आणली मी आणि अजून एक आहे. फ्रेश फ्रेश अशा मिरच्या आणि टोमॅटोज तोडलेल्या आहेत मी. चला आता एकदा तुम्ही जाताना बघितलं, आता परत इकडनं चालले ते. आणि आमच्या एरियामध्येच हे आम्हाला दोनदा दिसणार आहे. आणि बघा ना किती ते प्रोटेक्शन आहे, पोलीस वगैरे सगळं.
हो, ते अगोदरचा पूर्ण रस्ता क्लिअर करतात ते.
परत हो, रस्ता क्लिअर करता आहे का नाही, आणि रिपोर्टर्स वगैरे आम्ही बघितलं. <laughs> आणि इथले पोलीस तुम्ही बघू शकता मोठ्या बीएमडब्ल्यू कार मध्ये.
तर बघा, हे लीड लीड करतायत हे दोन सायकलिस्ट.
हो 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 ना, रिपोर्टर वगैरे ते आले आले आले. किती लोक बघ. अँब्युलन्सची पण एक आहे, अँब्युलन्स पण गेली बघा आता, म्हणजे हेल्पसाठी कोणाला काय झालं तर इमर्जन्सी मध्ये. संपलं. अरे बघा, बघण्यासाठी लोक किती आले होते तिथे. परत त्या समोर समोरच्या साईडला परत. हा परी, कसं वाटलं बघून?
मध्ये होते ना, खूप खूप सारे आले होते.
आजचं वेदर चांगलं आहे म्हणून परिबेलाला आम्ही बाहेर घेऊन चाललो आहोत, म्हणजे गार्डनमध्ये. नॉर्मली आम्ही आमच्या मागच्या साईडला, घराच्या मागच्या साईडला गार्डन आहे तिथे घेऊन जातो. आणि आता चाललो आहोत समोरच्या गार्डनमध्ये. समोर सुद्धा एक गार्डन आहे, ते एक चांगली गोष्ट आहे, ऑप्शन्स आहे परिबेलासाठी. चल इकडे परी, इकडनं चल. सहा एक महिन्यापूर्वी ना ही झाडं लावली होती आणि बघा आता पानं आलेली आहे त्याला. पुढच्या महिन्यापासून ऑटम सीझन स्टार्ट होणार. हे बघा गार्डन. खूप दिवसानंतर आलो आम्ही या गार्डनमध्ये. खूप दिवसानंतर आलो ना आपण गार्डनमध्ये या. आताच मला असं वाटतं रिमूव्ह केलेलं आहे हे ग्रास दोन तीन दिवसा अगोदर.
After three years आपण
हो.
नाही तर नॉर्मली आपण तिथेच जायचं ना. छान वाटतंय बघा, वेदर इतकं मस्त आहे.
म्हणजे ते ऑटमचे बघ लीव्स पण आले.
मग तेच सांगते ना. आणि हे सहा महिन्यापूर्वी लावले होते नाही का,
हो.
आणि पुढच्या महिन्यापासून स्टार्ट होईल. आणि बघा आकाश कसं दिसतंय वरतून, किती सुंदर दिसतंय ना.
हम्म.
<laughs> जस्ट घरी आलो आम्ही, तर घरात लाईटीचा प्रॉब्लेम होत आहे. हॉलमधली आणि एंट्रन्स आहे ना तिथली लाईट चालू होत आहे, किचनची लाईट चालू होत नाही आहे. मेन कनेक्शन आहे ना ते पण चेक केलं, मग अशी चालू झाली होती लाईट, पण किचनची मग आता परत चालू होत नाही आहे. इवन आमच्या बेडरूमची मास्टर बाथरूम आहे तिथली लाईट चालू होत नाही आहे आणि त्याच्यामुळे गॅस लागत नाही आहे. तर लायटरने गॅस चालू करावा लागणार. चिमणीसुद्धा चालू नाही आहे. वॉशिंग मशीन वॉशिंग मशीनमध्ये सॉरी डिशवॉशर हे सगळं बंद झालेलं आहे. आता मनोज तेच चेक करताय, कारण की हा जो प्रॉब्लेम आहे ना तीन चार दिवसापासून होत आहे. अगोदर काही झालं नव्हतं, पण चिमणी चालू करते तरी पण होत नाही. तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा चालू होत नाही आहे, काय प्रॉब्लेम झाला लाईटीला माहीत नाही ते. आणि चिमणी पण चालू होत नाही आहे, चालू करते होतच नाहीये, लाईट पण नाही लागत आहे ना. किचनची लाईट मग अशी चालू होत नव्हती, आता लाईट चालू झालेली आहे. आणि व्होल्टेजचा काहीतरी प्रॉब्लेम होता, पण तो इश्यू काहीतरी होतोय, पण तो चेक करावा लागणार. मला असं वाटलं आता लाईट नाही तर मग कसा स्वयंपाक करायचा. आणि चिमणीची पण लाईट चालू होत नव्हती, डिशवॉशर पण चालू झाला आता, तो डिशवॉशर पण बंद होता. तर आता हे हिरवे टोमॅटोज आहे, तुम्हाला माहिती आहे, मी आता गार्डनमधून तोडून आणलेले आहे. तर मनोजने सांगितलं काय हिरव्या टोमॅटोचा ठेचा बनव आणि भाकर भाकर बनव, एक त्यांच्यासाठीच बनव.
Fresh fresh tomato.
हो, तर त्यांच्यासाठी ते बनवते आणि शेंगुळे बनवते आपल्यासाठी. बेलाला आवडतात खूप शेंगुळे आणि मला तर आवडतातच. तर आता वरणबट्टी पण आहे मनोजसाठी. आता हिरव्या टोमॅटोचा ठेचा भाकरी बनवते आमच्यासाठी, नंतर मग शेंगुळे बनायला सुरुवात करणार.
नाही, आता
साडेसात झालेले आहे ऑलरेडी. हां काय आताच बनवते ना, अगोदर पप्पाचं बनवून घेते, नंतर आपलं बनवते मी.
आता बनव.
ओके, बाजरीची भाकरी बनवते, ठीक आहे.
मामा.
हम्म, चल.
चला आता मी ठेचा बनवायला सुरू. आणि या मिरच्या पण बघा किती मस्त फ्रेश आहे, दाखवल्या मी.
हम्म, छान आहे एकदम मस्त आले.
हो ना, फ्राय करून मस्त लागेल. चला आता मी ठेचा बनवून घेते आणि पॉसिबल झालं तर दाखवते तुम्हाला. जसं आपण ठेचा बनवतो तुम्हाला माहीतच आहे, मिरचीचा ठेचा तसाच बनवते. त्यामध्ये भाजून घेतला अगोदर लसूण, हिरवी मिरची, नंतर टोमॅटो कट करून टाकला. तर अगोदर मनोजला मी विचारलं नव्हतं शेंगदाणे ॲड करायचं आहे का, शेंगदाणे टाकल्यावर अजून चव वाढते म्हणून आता थोडेसे शेंगदाणे सुद्धा ॲड केलेले आहे. तर आता पाच मिनिटात ठेचा होऊन जाणार, भाकरी बनवणार एक, आणि त्याच्यानंतर आमच्यासाठी जे शेंगुळे आहे ते बनवायला सुरुवात करणार मी. त्याचं वाटण करून घेते, ला अख्ख्या लाल मिरच्या, लसूण, थोडेसे जिरे, शेंगदाणे.
सव्वा आठ झालेले आहे. मनूचं जेवण झालं, ठेचा संपला. त्यामध्ये लेमनसुद्धा ॲड करायची गरज वाटली नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे हिरवे टोमॅटोज असतात तर मुळातच ते थोडेसे आंबट असतात. एक नंबर ठेचा झाला होता. त्यांना पण भूक लागली होती, गरम गरम भाकरी केली आणि त्यांचं जेवण झालेलं आहे. आणि दुपारच्या तीन चार बट्टीसुद्धा होत्या, तर त्यांचं जेवण झालेलं आहे. आता आमचे शेंगोळे पण होत आहे, ते पीठ मळून सगळं मी करे करायला दिलेलं आहे. आता होत आहे ते, त्यांना आता व्हायला पंधरा ते वीस मिनटं लागणार. त्यानंतर आम्ही जेवण करायला बसू. परीला म्हटलं, परीला थोडीशी सर्दी आहे, तर परीला म्हटलं तू गरम गरम सूप पिलं ना तर तुला एकदम छान वाटणार, सर्दी कमी होणार. आणि मुळातच कुळीथ हे खूप हेल्दी असतं, स्पेशली थंडीमध्ये, कारण की कुळीथ गरम आहे. तर खूप ठिकाणी याचं पिठलंसुद्धा करतात, सूप बनवतात, शेंगोळे बनवतात. तर मला तर शेंगोळे बनवूनच खूप आवडतं. तर चला आता किचनचं मी शेंगोळे होईपर्यंत किचनचं पटकन आवरून घेते आणि परीकडे जाऊन बसते, तिला बरं नाही तर.
नाही, मी मी रोजचं सगळं माझं सूप राहणार सगळं. हा, माझं सूप.
गरम गरम सूप छान लागतं ना?
ते माझं सगळं सूप राहणार आहे. माझा माझं माझा माझं आहे.
अरे बघा या दोघींना सूपचं चाललंय.
माझे माझं ते कुकर मध्ये सूप आहे. माझे माझे तू पहिले ते संपव, माझं राहणार ते सगळं. तुला ते बी खायचे.
<laughs> ठीक आहे, चला फिनिश करा, फिनिश करा, चला लवकर.
माझे माझं
माझं जेवण झालं आणि शेंगोळे अप्रतिम झाले होते, गरम गरम मस्त खाल्ले मी.
ते पाहिजे.
परीबेलाचं पण खाणं चाललंय, त्यांना सूप प्रचंड आवडतो.
ए.
आणि परी पण तेच म्हणते, खाऊन झाल्याच्या नंतर मी परत सूप घेईल मम्मी, म्हटलं ठीक आहे. आणि ती म्हणते आता मी गरम गरम सूप पिते ना तर मला बरोबर वाटतंय, थोडंसं <laughs> बरं वाटतंय. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.